हॅलो, श्री स्वामी समर्थ. Anushri Collection मध्ये खूप खूप स्वागत. पटापट जॉईन करा. ऑडिओ व्हिडिओ क्लिअर आहे का प्लीज कमेंट करून सांगा. लाईक स्टार्ट शेअरिंग चालू ठेवा. पहिले ते
त्या घेऊन जायचं का दोन तीन वेगळे आहेत त्या.
हो द्या ना, प्लीज द्या, पहिले तेच दाखवते.
जाम कशाला आणला?
जाम नाही, ते खाऊन घे तुझं. आणि अभ्यासाला बसा नाही, काहीच बोलायला लावू नको आता. पटापट जॉईन करा. ऑडिओ व्हिडिओ क्लिअर आहे का कमेंट करून सांगा. लाईक स्टार्ट शेअरिंग चालू ठेवा.
पर्पल एक जण कलर करायला सांगितलं होता का?
कोणता? नाही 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 केला. फक्त बऱ्याच जणी काय करतात, लाईव्हला म्हणतात आणि पेमेंट करत नाही. काल पण बऱ्याच जणींनी तसंच केलं. ओके, चला पटापट जॉईन करा. लाईक स्टार्ट शेअरिंग चालू ठेवा. ऑडिओ व्हिडिओ क्लिअर आहे का? का नीट नाही ठेवलं गेलं. आणि ती येलो वरती ठेवा ना, त्या वरती सगळं. ओके, क्लिअर आहे ना जयाताई? ओके, चला लाईक स्टार्ट थांबवू नका. लाईव्ह फास्ट शेअर करायचा आहे. आजचं शेअरर विनरला खूप सुंदर साडी गिफ्ट असणार आहे. मी बघू हे बघा, मग येवला पैठणी गिफ्ट असणार आहे. पैठणी कोणती आहे ती दाखवते शेअरर विनरला. लाईव्ह भरपूर शेअर करायचं आहे. ओके, ज्यांचं गिफ्टचं पार्सल मिळालं नसेल त्यांनी व्हॉट्सअपला मेसेज करा. हा, काल कुणाचा नंबर लागला होता त्यांनी, काल कुणाचं नाव आलं होतं त्यांनी प्लीज व्हॉट्सअपला ना मेसेज करा. ओके, सुंदर असा पीस आहे बघा. ही मस्त अशी फॅन्सी पल्लूवाली येवला पैठणी, कांजीवरम बॉर्डर, मस्त असा डार्क बॉटल ग्रीन कलर, ही पैठणी गिफ्ट असणार आहे. खूप सुंदर पीस आहे. फक्त आणि फक्त आजचं टार्गेट सिक्स्टी व्ह्युअर्सचं असणार आहे. ओनली सिक्स्टी व्ह्युअर्स टार्गेट आहे. फिफ्टी आपले काल कंप्लीट झाले, आज फक्त सिक्स्टी व्ह्युअर्सचं टार्गेट असणार आहे. ओके, फक्त सिक्स्टी व्ह्युअर्सचं टार्गेट. सिक्स्टी व्ह्युअर्स कंप्लीट झाल्यावर लकी ड्रॉ होईल. तुम्हाला फक्त तुमच्या दहा ते पंधरा ते वीस मैत्रिणींना लाईव्ह शेअर करायचं आहे आणि शेअर केल्यानंतर त्याचे स्क्रीनशॉट मला पाठवायचे. लाईव्ह स्टार्ट झाल्यानंतरचे स्क्रीनशॉट पाठवायचे, लकी ड्रॉला नाव निघाल्यानंतर नाही पाठवायचे. ज्या लकी ड्रॉला नाव निघाल्यानंतर स्क्रीनशॉट पाठवतात त्यांचं पार्सल गिफ्टचं डिस्पॅच होत नाही. त्यांनी विचारायचं नाही गिफ्ट डिस्पॅच झालं का. अंजली ताई तुमचे स्क्रीनशॉट पाठवा मला. तुमचे काय होतं, बऱ्याच जणी लकी ड्रॉला नाव निघाल्यानंतर लाईव्ह शेअर करतात, मग स्क्रीनशॉट पाठवतात. ज्यांनी लकी ड्रॉला नाव निघाल्यानंतर ज्यांचे स्क्रीनशॉट येतात ना, त्यानंतर ज्या शेअर करतात ना त्यांचे पार्सल डिस्पॅच होत नाही. ओके, स्क्रीनशॉट पाठवा, शेअरिंगचे स्क्रीनशॉट पाठवा. काहीतरी गडबड असेल, त्याशिवाय नाही. आपले जे पॅकिंग करतात ना त्यांनी काहीतरी कारणामुळे होल्ड ठेवलेला असेल पार्सल. चला लाईव्ह शेअर करायचा आहे, लाईक स्टार देत राहा, पाठवला आहे. ओके, एकदा मेसेज करा ताई, पुन्हा मी स्वतः पर्सनली चेक करते. ओके, त्यांच्या भरोश्यावर राहत नाही, मी स्वतः चेक करते. एकदा पुन्हा मेसेज करून ठेवा. चला लाईक स्टार चालू ठेवा. आज सुंदर असा पैठण्यांचा धमाका आहे, भरपूर कलेक्शन असणार आहे. डायरेक्ट पन्नास टक्के ऑफमध्ये कलेक्शन आपण एक ऑगस्ट पर्यंत तुम्हाला ऑफर एक्सटेंड केलेली आहे. एक ऑगस्ट पर्यंत कलांजलीवर सुद्धा, कलांजलीचा जेवढा स्टॉक अवेलेबल आहे आता तेवढा शो करणार आहे. हा, ऐका ना, कलांजलीचे ते पण कलर घ्या. हा हा ओके, चला एकदम सुंदर धमाका आहे आजचा, भरपूर शेअरिंग करायची आहे. एक मिनिट, फक्त एकच मिनिट.
Booking number nine eight double two two nine two four zero two. Yes, चला ताई पाठवलं आहे व्हॉट्सअप. हाय हॅलो ललिता ताई, चला आपण यापासून सुरुवात करूया. कांजीवरमचे हे दोन थोडे वेगळे वेगळे आहेत ना? हा, हे बघा कांजीवरम पैठणीचे हे आपले ना शॉपमध्ये सोल्ड आउट झाले, यासाठी खरंच सॉरी. आपल्याला लाईव्हसाठी मी पुन्हा याचे सगळे कलर याच रेटला रिस्टॉक करणार आहे. वेंडर सोबत बोलणं झालेलं आहे, याच रेटला आपण तुम्हाला ऑफर देणार आहोत. हीच म्हणजे जर ऑगस्ट एक ऑगस्ट नंतर जरी याचं पार्सल आलं तरी तुम्हाला हीच प्राइस मिळणार आहे. कलर बघा, लास्ट तीन पीस अवेलेबल आहे कांजीवरम पैठणीचे, एकदम खतरनाक पीस, प्युअर सिल्क कांजीवरम पैठणी. हो, हे बघा हा जातोय सुंदर असा साडीचा ब्लाऊज पीस जो प्लेन येणार आहे. आणि पदर बघा एकदम सुंदर प्युअर कांजीवरम, प्युअर कांजीवरम पैठणी. हे बघा फुल गोल्डन जरीमध्ये, जवळून पल्लूची डिझाईन बघा, फुल गोल्डन जरीमध्ये. लाईक स्टार्ट थांबवू नका, फुल गोल्डन जरीमध्ये असणार आहे. वाव पीस आहे. ओके, वाव पीस आहे, फुल गोल्डन जरीमध्ये असणार आहे piece. Two tone Madhuri Dixit colour आहे बघा, two tone Madhuri Dixit colour. Border बघा, एक वरच्या बाजूने छोटी बॉर्डर येते, खालच्या बाजूने मोठी बॉर्डर येणार आहे, कांजीवरमची येते नेहमीप्रमाणे. हे बघा कलर एकदम खतरनाक, two tone drama blue colour आहे. अं, मस्त अशी हेवी बॉर्डर जाणार आहे याला. वाव पीस आहे. मार्केट रेट कुठेही बघा पाच हजार आठशे रुपये रेट जातो. प्युअर फॅब्रिक मधली, एकदम हंड्रेड पर्सेंट प्युअर सिल्क, एकदम नाजूक बुटी साडीला बघून घ्या, लास्ट पर्यंत पूर्ण बुटी जाणार आहे. वाव पीस आहे. आणि हा नेसता भाग फक्त एवढाच तुमचा प्लेन जाणार आहे थोडस. ओके, लाईक स्टार्ट पटापट चालू ठेवा. फक्त सिक्स्टी व्ह्युअरचं टार्गेट आहे हं. जी मी पैठणी दाखवली ती गिफ्ट असणार आहे. खूप सुंदर पीस कांजीवरम पैठणी तुम्हाला मिळणार आहे डायरेक्ट पन्नास टक्के ऑफ मध्ये. म्हणजे हा पीस जाणार आहे तुम्हाला फक्त आणि फक्त पंचवीसशे पन्नास रुपये फ्री शिपिंगला. सुंदर असा पीस आहे, प्युअर सिल्क कांजीवरम पैठणी आहे. पाच हजार पाचशे रुपये मार्केट रेट आहे, फक्त पंचवीसशे पन्नास रुपये फ्री शिपिंगला. म्हणजे तुम्हाला होलसेल प्राइसला पीस मिळणार आहे. ज्या प्राइसला फुल क्वांटिटी येते त्या प्राइसला तुम्हाला सिंगल पीस, त्यापेक्षा कमी म्हटलं तरी चालेल, त्या प्राइसला तुम्हाला single piece with free shipping मिळणार आहे. कलर एकच नंबर आहे, मोठी कांजीवरम बॉर्डर आहे. गौराईसाठी जर दोन पाहिजे असेल तर एकदम खतरनाक आहे. ज्यांना कोणाला गौ तीन कलर लास्ट बाकी आहे, जर कोणाला गौराईसाठी पाहिजे असेल तर बिंदास बुक करा. डिफेक्ट नाही, फॉल्टी पीस नाही, कागद सुद्धा निघालेला नाही याचा. ओके, आता आपण कागद यातून बाहेर काढलाय, ओपन सुद्धा केलेला नाही. पेटी पॅक पीस तुम्हाला डायरेक्ट पन्नास टक्के ऑफ मध्ये मिळतोय. ज्यांना हवाय हा कलर त्यांनी स्क्रीनशॉट घ्या, बुकिंग नंबरला व्हॉट्सअप करा. फक्त पंचवीसशे पन्नास रुपये फ्री शिपिंगला मिळणार आहे. Only two five five zero free shipping. Shri Swami Samarth. अश्विनीताई, अश्विनीताई तुमचं डिस्पॅच झालं बरं, मेसेज करत चला. माझ्या नजरेत आलं की मी लगेच डिस्पॅच करत असते. जे आपले बुकिंग पॅकिंगसाठी जे असतात ना, ताई त्यांच्याकडून कधी कधी हे होऊन जातं. काय होतं, पेमेंटचे स्क्रीनशॉट दिसले की बुकिंग होतं. लकी ड्रॉचं माझ्या हातावर मला मेसेज दिसला की मी लगेच पॅक करत असते. अश्विनी ताई तुम्हाला पार्सल उद्या भेटेल बघा गिफ्टचं. लिलन साडी गिफ्ट लागली होती ना तुम्हाला, आल्यानंतर मला नक्की व्हिडिओ बनवून टाका की तुम्हाला गिफ्ट आलं की नाही ते. माझ्या साडी डिस्पॅच हो झालं झालं कल्याणी ताई झालं. लाईक स्टार्ट थांबवू नका, हार्ट देत राहा. पंचवीसशे पन्नास. यामध्ये तीन कलर, यामध्ये तीन कलर कलर दाखवते. हे बघा हा जातोय एकदम सुंदर. आता हा जो मी ओपन केलाय ना हा तुमचा रामा ग्रीन कलर आहे आणि हा जो जाणार आहे रामा ब्ल्यू आहे आणि याला पिंक कॉम्बिनेशन आहे. हे दोन्ही कलर तुम्ही गौराईसाठी घेऊ शकताय कारण दोन्ही कलर खूप वेगळे आहेत. हे बघा हा पण मी एका बाजूला टाकून दाखवणार आहे, टाकून दाखवते हा एका बाजूला. कलर बघा, कलर टोन बघितला, हा रामा ब्ल्यू आहे हो ना, खूप वेगळा वाटतो. आणि हा रामा ग्रीन आहे, याच्यात मोरपंखी आणि रामा ग्रीन मिक्स आहे, टू टोन मोरपंखी रामा ग्रीन आणि याच्यात रामा ग्रीन विथ चिंतामणी मिक्स आहे. असा दोघांमध्ये फरक आहे. जो शोल्डरवर टाकलेला आहे हा रामा ग्रीन विथ चिंतामणी आणि हा जो ओपन केलाय हा रामा ग्रीन विथ मोरपंखी, असं वेगळं वेगळं कॉम्बिनेशन आहे.
ऐक ना,
ओपन केलेला याला रेड बॉर्डर आहे
शॉप आहे तो तिकडे, पण अजून तिकडे.
आणि हा जो आहे रामा ब्ल्यू त्याला पिंक बॉर्डर येणार आहे. फक्त पंचवीसशे पन्नास free shipping, two five five zero free shipping, two five five zero free shipping. Like start चालू ठेवा, लाईक स्टार्ट भरपूर करायचे. पैठणी पर्स गिफ्ट असणार आहे, सॉरी पैठणी गिफ्ट असणार आहे, पैठणी पर्स नाही. आणि जर आपल्या टार्गेटपेक्षा जास्त व्ह्युअर्स झाले तर दोन लकी ड्रॉ काढूया. एका मैत्रिणीला चोकर गिफ्ट असेल, एका मैत्रिणीला पैठणी गिफ्ट असेल. सिक्स्टी प्लस गेले तर दोन काढूया. ओके, चला स्क्रीनशॉट घ्या, बुकिंग नंबरला फास्ट व्हॉट्सअप करा या दोन कलरसाठी. आणि जर यामध्ये जर तुम्हाला वाटत असेल की सेम सेम कलर आहेत होत आहेत तर हा त्यातला एक तिसरा खूप सुंदर two tone fluorescent green colour आणि याला जात आहे छानसं असं पिंक कलरचं कॉम्बिनेशन, एकदम प्युअर फॅब्रिक एकदम प्युअरचं जाणार आहे, प्युअर फॅब्रिक असणार आहे. कलर बघा टू टोन मधला असा फ्लोरोसंट ग्रीन कलर येतो आणि याला छानसं असं एव्हर ग्रीन पिंकचं कॉम्बिनेशन जाणार आहे. खूप सुंदर पीस, पटकन स्क्रीनशॉट घ्या. हे लास्ट तीन पीस राहिलेत या प्राइसचे ऑफरचे. शॉपमध्ये आपले सोल्ड आउट झाले, लाईव्हला नाही दाखवता आलं मला, लाईव्ह घेता नाही आला दोन दिवस मध्ये, शॉपमध्ये ऑफर ठेवली होती त्यामुळे. ओके चला लास्ट तीन पीस आहे, पुन्हा मी नक्की रिस्टॉक करण्याचा प्रयत्न करते, लगेच सांगता येणार नाही कधी येतील. हे तीन पैकी ज्यांना कोणाला हवं आहे त्यांनी स्क्रीनशॉट घ्या, बुकिंग नंबरला व्हॉट्सअप करा. ओके, तिन्ही कलर सुंदर आहे. हा पण बघा एक नंबर जातो. कांजीवरम पैठणी खूप सुंदर, पूर्ण फुल गोल्डन जरी, कॉपर जरी नाही, ज्या प्राइसला कॉपर जरी सेल होते त्या प्राइसला आपण गोल्डन जरी प्युअर सिल्क देतोय. ओके, स्क्रीनशॉट घ्यायचं, बुकिंग नंबरला फास्ट व्हॉट्सअप करायचं. लाईक स्टार्ट चालू ठेवायचे. हार्ट्स बिलकुल दिसत नाहीयेत अश्विनी ताई, अंजली ताई लाईक स्टार्ट चालू ठेवा. अश्विनी ताई आणि अंजली ताई ज्यांनी कॉन्टेस्टमध्ये पार्टिसिपेट केलंय त्या या दोनच आहेत की अंजली ताई आणि अश्विनी ताई याच डेली लाईव्हला कमेंट करतायत आणि हार्ट्स देत आहेत डेली दोघी जणी, अगदी ऑनेस्टली. अपेक्षा ताई प्राइस याची फक्त पंचवीसशे पन्नास रुपये, ऑफरला आहे, तीन पीस आहे, फक्त पंचवीसशे पन्नास, फ्री शिपिंग, प्युअर सिल्क कांजीवरम. कुठलाही कपडा याच्यात बिलकुल मिक्स नाही. प्रॉपर ओरिजिनल येवला पैठणी आहेत या, या कुठल्याही सुरतला वगैरे बनलेल्या नाहीत, ओरिजिनल येवला पैठणी आहेत सगळ्या, तुम्हाला डायरेक्ट फिफ्टी पर्सेंट ऑफला. ओके, स्क्रीनशॉट घ्या, बुकिंग नंबरला व्हॉट्सअप करा. त्यानंतर हा बघा पीस, खूप सुंदर सिंगल पीस अवेलेबल. हा जो आहे हा विविंग मिस्टेकचा पीस आहे. कोणीतरी काय केलं याचा, काल संध्याकाळचा जो लाईव्ह झाला त्याच्यात लाईव्हलाच सांगितलं मला पाहिजे, व्हॉट्सअपला पण सांगितलं की मला पाहिजे आणि पेमेंट केलं नाही. आता मी नाव सांगत नाही, पण नेक्स्ट टाइम त्या ताईंना बुकिंग करता येणार नाही, कारण या पीससाठी जवळजवळ पाच मैत्रिणींना आपण नाही म्हणून सांगितलं. असं करत जाऊ नका. ऑफरचा पीस होता, विविंग मिस्टेकचा पीस होता, एखाद्या मैत्रिणीचा फायदा होत असेल तर होऊ द्या ना, म्हणजे आपल्याला नको असेल तर प्लीज सांगायचं की ताई चुकून केला मेसेज, नको आहे. आज सकाळी सांगतायत की नको आहे म्हणून मला, असं नाही करायचं ना. ओके, हे बघा, चला याला काहीही झालेलं नाहीये. विविंग मिस्टेक म्हणजे काय, हे बघा फक्त ह्या लाईन, याची जी लाईन ग्रीन बॉर्डरची लाईन याला ओढल्या गेली आहे, फक्त ग्रीन बॉर्डरची लाईन, इथे ग्रीन कलर आलाय पिंक मध्ये, खालचा बॉर्डरचा जो थ्रेड होता व्ह्युअर्स कडून तो ओढला गेलाय, ते सिल्क रेशम थ्रेड ओढला गेलाय वरती, बाकी साडी फॉल्टी नाही, फाटलेली नाही, काहीच नाही. ओके, पीस बघून घ्या, एकदम सुंदर ओरिजिनल कडियाल, डबल पल्लू, पदर बघा एकदम प्युअर मध्ये डबल पल्लू, कडियाल कांजीवरम म्हणतात याला. फुल साडी बॉर्डरला पूर्ण कांजीवरम डिझाईन येते, जवळून बघा सुंदर अशी कांजीवरम डिझाईन जाते बॉर्डरला. वा, आणि बॉटल ग्रीन कलरचं सुंदर असं ब्लाऊज पीस हा जातोय. पदर तर बघायचं कामच नाही, एकदम खतरनाक पल्लू बघा, डबल पल्लू आहे कडियालचा, मोठा पल्लू आहे, डबल पल्लू म्हणतात याला. मला काय झालं, लाईव्ह कसं काय बंद झालं फेसबुकचं? मशीन मेड आहेत का? हो ताई, हँडलूम मेड एवढ्या कमी प्राइसला नाही भेटत ताई. जया पाटील ताई, हँडलूम मेड सगळ्या दहा बारा हजारच्या पुढे जातात पैठण्या. या मशीन मेडच असतात ज्या कमी प्राइस मध्ये येतात. हातमागावरचे कशा भेटतील एवढ्या कमी प्राइसला ताई?
चला कलर बघा, कलर बघा कसला सुंदर आहे. मस्त असा डीप डाळिंबी कलर आहे, डार्क डाळिंबी कलर आहे, प्युअर सिल्क पैठणीतला प्रॉपर डाळिंबी कलर. आणि याला जात आहे सुंदर असं बॉटल ग्रीन कलरचं कॉम्बिनेशन. बघा वाव पीस, सुंदर असं बॉटल ग्रीन कलरचं कॉम्बिनेशन, एकच नंबर. आणि सध्याचं ट्रेंडिंग कॉम्बिनेशन, हं सध्या सध्याचं ट्रेंडिंग कॉम्बिनेशन.
मम्मा मम्मी
सुंदर असा पल्लू बघून घ्या, ओरिजिनल कडियाल पल्लू आणि मस्त अशी मोठी बॉर्डर दोन्ही बाजूने.
मम्मा मी आमच्यासोबत खेळणार.
शांत खेळा बेटा. ओके, पीस खूपच छान आहे. ड्रेप करून दाखव, अंगावर घातली तर काय होतं, एकाच पीसला खूप मेसेजेस येतात. सिंगल आहे आपल्याकडे, सिंगल आहे. याचे सगळे सोल्ड आउट झालेत आपले शॉपला, फक्त एकच पीस राहिला आहे, त्याला थ्रेड विविंग आलंय. त्यामुळे हा चार हजार आठशेचा आपला आहे प्युअर कडियाल पैठणी, प्युअर सिल्क कडियाल कांजीवरम, जो तुम्हाला फक्त आणि फक्त आपण काल संध्याकाळच्या लाईव्हला पण सांगितलं होतं, फक्त आणि फक्त पंचवीसशे पन्नास रुपये फ्री शिपिंगला असणार आहे. बरं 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 हो, फक्त पंचवीसशे पन्नासला असणार आहे. एकच पीस आहे, सिंगल आहे. फक्त एक धागा ओढल्या गेल्यामुळे हा डायरेक्ट तुम्हाला आलेल्या किमतीपेक्षा कमी किमतीमध्ये आहे. फॉल्ट काही नाही, फक्त या बॉर्डरचा एक मी दाखवलं ना तुम्हाला, परत दाखवते, व्यवस्थित बघा. तुम्ही पण पैसे पे करणार आहे, त्यामुळे साडी आल्यानंतर तुम्हालाही प्रॉब्लेम नको, मलाही नको. फक्त जो हा धागा दिसतोय तुम्हाला ग्रीन कलरचा, जवळून बघा, फक्त हा ग्रीन कलरचा धागा यामध्ये बॉर्डरचा ग्रीन कलरचा सिल्क थ्रेड ओढल्या गेला आहे पिंकच्या विविंगमध्ये. ओके, पिंकच्या विविंगमध्ये फक्त ओढल्या गेलेला आहे, बाकी साडीला काही मिस्टेक नाही. पुन्हा एकदा साडी पूर्ण बघा. हा ब्लाऊज पीस जातो, हा जाणार आहे साडीचा पदर, आणि बाकी ऑल ओव्हर साडीला काहीच प्रॉब्लेम नाही, काहीच नाही. हे बघा, मस्त अशी खूप सुंदर बुटी आहे बघा. हे बघा बुटी बघून घ्या, मोर बुटी येणार आहे, खूप सुंदर बुटी आहे. आणि पूर्ण शोल्डर बुटा वगैरे काहीही नाही, पूर्ण साडीला बुटी बघा. फक्त खोचण्याचा एवढा भाग जो प्रत्येक प्युअर सिल्क पैठणीचा प्लेनच येतो. ओके, ज्यांना हवा हा कलर त्यांनी स्क्रीनशॉट घ्या, बुकिंग नंबरला व्हॉट्सअप करा. सिंगल पीस आहे, ज्यांना खरंच पाहिजे त्यांनीच व्हॉट्सअप करायचं. फक्त पंचवीसशे पन्नास रुपये free shipping, two five five zero free shipping. त्यानंतर बघा हा एक single piece, all India delivery हे का? Yes yes ma'am, all over India delivery available. त्यातली असेल तर दाखवशील काय त्यातली ताई? नाही कळालं मला जया ताई काय बोलल्या तुम्ही. काल तुम्ही कुठली सांगितली होती ताई ठेवायला? तुम्हीच सांगितलं होते का I think लाईव्हला ठेवायला कोणती साडी?
मुनिया पिंक, मुनिया पिंक दाखवते दाखवते. एक हजार पन्नास वाले जे अवेलेबल आहे मुनिया ते दाखवते. इमोजी नका पाठवू, ओके, इमोजी पाठवू नका. हे बघा पीस, कॉन्ट्रास्ट बॉर्डर वाली Kalanjali, pure silk Kalanjali, contrast border, red red कलरचं कॉन्ट्रास्ट ब्लाऊज पीस, सुंदर असा कॉन्ट्रास्ट पल्लू जाणार आहे. एकच पीस राहिला आहे, डिफेक्ट वगैरे काहीही नाही, सिंगल पीस आहे, ऑफरला आहे फक्त तेवीसशे ऐंशी रुपये फ्री शिपिंगला. कलर अगदी सुंदर आहे, फ्रेश पर्पल कलर आहे बघा, मस्त असा फ्रेश पर्पल कलर आहे आणि याला रेड कलरचं सुंदर कॉम्बिनेशन येतं. रेड कलरचं खूप सुंदर कॉम्बिनेशन जाणार आहे. वाव पीस आहे, ज्यांना हवा आहे त्यांनी स्क्रीनशॉट घ्या, booking नंबरला व्हॉट्सअप करा.
मी काय बनवू?
ओके, कलर एकच नंबर आहे, खूप सुंदर पीस.
मी काय बनवू?
कलांजली आहे, लास्ट पर्यंत नाजूक बुटी येते. ओरिजिनल कलांजलीचा पल्लू आहे, बॉक्स पल्लू. यात अजून रंग मिळतील का? कशा कशामध्ये ताई? मी तो दाखवते तो की तो कांजीवरम कडियाल, कांजीवरम कडियाल मध्ये कलर विचारतायत का तुम्ही? एक मिनिट, एकच मिनिट, फक्त एक मिनिट, एकच मिनिट चालेल. बाई,
हा?
अरे बाप, सगळे सातच राहिले. अरे काय झालं? ऑडिओ व्हिडिओ क्लिअर आहे का? प्लीज कमेंट करा. उगाच घेतलं का?
किती महत्वाचं होतं.
क्लिअर आहे का? प्लीज कमेंट करून सांगा. क्लिअर दिसतोय का? प्लीज कमेंट करा. फेसबुकला तर आहे I think clear. भारी वाटतोय ना कलर? ऑडिओ व्हिडिओ क्लिअर आहे का? प्लीज कमेंट करा. कमेंट नाही येत आहे मला. अरे कमेंटच दिसत नाही. कमेंट म्हणजे ते ऑप्शनच दिसत नाही तुमच्या ह्याच्यात. बघा ते एकदा.
कोणीच नाही माहित.
नाही हं? गडबड झाली तर.
हार्ट तर द्या, काहीच शो होत नाहीये, कमेंट नाही, काहीच नाही. ओके, हे बघा, हा जातोय पर्पल कलर, पर्पलला सुंदर रेड कलर. वाव पीस जाणार आहे. स्क्रीनशॉट घ्या, व्हॉट्सअप करा. यासाठी फक्त आणि फक्त सिंगल पीस अवेलेबल आहे. फक्त प्राइस जाणार आहे तेवीसशे ऐंशी रुपये free shipping, two three eight zero free shipping. पल्लू कसला सुंदर आहे बघा, two three eight zero free shipping. ऑफरला आहे तर चार हजार पाचशेचा डायरेक्ट तेवीसशे ऐंशी फ्री शिपिंगला. तर मला याचं बंद करून करणं आहे कारण कमेंटच दिसत नाही. हो ना, हा बंद करते. कंपनी पॉलिसी डायरेक्ट वरतूनच बंद झालं. मग कॉल आल्यावर एवढा वेळ होल्डवर नाही ठेवताय.
इतक्या बायका होत्या पन्नास.